जय aadiwasi मित्रांनो, मा Satish Pathave परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलो शेवळावर. तर शेवळा आत्ताशी निघायला सुरुवात झाल्या. तर मित्रांनो, कोणाला जर शेवळा काढायला यायची आहे तर येऊ शकता. अजून एक आठ एक दिवसांना चांगली शेवळा निघतील. आत्ताशी सुरुवात झाली, अजून काय तशी चांगली वाणी शेवळा निघता नाही. तर आम्ही गेलतो शेवळा, थोडीशी शेवळा गवसले आम्हाला भाजीपुरती. आता तुम्हाला शेवळा देखायला भेटेल कंटिन्यू किती गवसले त्या, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू देखा. आणि मित्रांनो, चॅनल नवीन नवीन व्हाया तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बाकीच्यांना व्हिडिओ शेअर करा. तर चला आता कवडी शेवळा गवसल्या देखा आता व्हिडिओमध्ये तुम्ही. तर मित्रांनो, आज आलो आपण शेवळा गावसा आहे, बघू कवडी शेवळा गावसा.
मित्रांनो, आत्ताशी शेवळा हळूहळू निघायला सुरुवात झाल्यावर बराच हिंडलो, पण शेवळा काय नजर पडो ना आणि घबराय मग करा त्याच्यामुळे. तर इथे एक शेवळा आहे, तशी पहिला शेवळा गवत नाही, काढून घ्या. बरेच मशक्कत केल्यानंतर पहिला शेवळा दिसलाय, काडी नाही आणली. पहिला बोवणीचा शेवळा, एकच शेवळा गवसलाय आतापर्यंत. माझ्याबरोबर एक त्या दोन तीन गवसले वाटत. आताच शेवळा निघायला लागल्यामुळे काय अजून काय तेवढी शेवळा गवसत नाही. आज मित्रांनो तारीख आहे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. तर शेवळा निघायला सुरुवात झालेली आहे. कोणाला शेवळा गावसा याशिवाय तर ते येऊ शकता. तर आम्ही सध्या शेवळा गावसा आलो राजूर या ठिकाणी देशमुखवाडी, पण अजून म्हणावं तशी शेवळा निघली नाही. बऱ्याच वेळ हिंडल्यानंतर आता माझं या गावसलाय आणि गबळाय मग करा, त्याच्यामुळे गबळातून दिसतंय ना, ह्याच बाळा बाळा दिसलाय. शेवळा निघायला अजून टाईम आहे वाटत. फार कुठं कुठं पातळ पातळ एक एक निघलाय. ते हे बांधण बरं शेवळा जातात, शेवळा काय दिसत ना या काही. हे इकडून हे बांधण पक्की शेवळा जातात, पण आवडा गबाळ आहे, त्या गबाळातून शेवळा गावसाचं म्हणजे मुश्किल. गेल्या वर्षी इथं मग बरीच शेवळा काढली ते, पण औंधा अजून निघलीच नाही वाटत. त्याच्यात गबाळ पक्का आहे, पक्की भारी मटमटल शेवळा होती. औंधा शेवळा देखाय नाही अजून. हे आवडे गबाळात कशी शेवळा गावसायची, मोकार गबाळ नाही. तर जराशी वर जाऊन येईल तिकडं.
इकडं वर दिसत काय तर काळा काळा काय बघ सांगतोय. हाय हाय मित्रांनो, एक शेवाळा आहे इथं लांबून देखलाय का, आत्ताशी निघायला लागले. जरा काढून घेऊ मित्रांनो. कवा शेवाळ काढला तर कांद उपटून आला तर कांद लावून ठेवा, कारण की तुम्ही कांद जर उपटून टाकला तर तो मरून जातो, परत डबल शेवाळ भेटत नाही. तर मित्रांनो, हे आत्ताशी आपल्याला दोन शेवाळा गवसले, तर आपण ह्या पिशवीत ठेवू.
तर इकडं इकडं आहेत का कसे का तो बोरी तोडून टाकले त्याच्यामुळे मोकर काटे झाले. गाबाळच मोकर आहे. लोकांनी औंधा गाबळा पिटून नाही दिली नाही. आणि शेवळा नेटकेच निघायला लागले अजून उलालीशी बारीक बारीक कसं, त्याच्यामुळे घाय घाय दिसतंय ना. तर अजून एखादा हप्त्याना बहुतेक शेवळा गवसतील जरा बऱ्यापैकी, पण त्याच्यात लोक काय सारखे चालू नाही, त्याच्यामुळे ते वाटतं तर कोणा कोणाला येणार आहे. पक्की जण शेवळा खाताना. माझ्या बरोबर आहे विशाल, तर गेलाय कोणी काय माहिती. तो सांग मला का बसल्या दोन तीन मग. हे बांधव असतो तो जरा बऱ्यापैकी, जरा मैदान दिसत नाही आहेत का. हे बांधाल काय तसे कवा शेवळा नाही का बसली. तर हे इथून अवघडा गबाळा आहे. ते हे गबाळातून जर गबाळातून वर शेवाळ येईल तेव्हा शरीर काडी होते मग शेवाळ. हे इकडे या काय वाटतात बरं का शेवाळ. गाडी घेऊ द्या काढाय. एक शेवाळ आहे तर बरं उल्हास आहे आणि एकटाच वर येऊ राहिले. हे रा या आत्ताशी आवडली शेवळा निघू राहिली. हा मोकार खोल आहे काय ते आहे नाही गवसला. तिसरा शेवाळा गवसलाय. अजून चार पाच शेवाळा गवसले तर भाजी होईल आपल्याला. चौथा शेवाळा उकरून घ्यावा. अर्धे दिवस मोडून आला. इथं एक शेवाळा आहे. हे गवसलाय जराशी मठ्ठा बऱ्यापैकी. पाचवा शेवाळा. दोन गवसले वाईट असे. हे इथे अक्क आहे तो काढाय तर हे इथे एक शेवाळा आहे. आयला इकडे दोन अजून हे मस्त निघाले दोन. हे राईट दोन इकडं काढूया. इथे इथे कुठे कम हे ते खाली दिसला का होते तोंडामोर.
काडी नाही घेते का? काडी उकरे. ते उमलेलं आहे. काडी उकरे नाही.
या जरा त्याला त्याच मधला कोणी गेला तिथंच पडला आहे.
टाक कसे. आता इकडं दोन काढ या. दोन्ही मस्त. इथं ग बसली बुवा जराशी बरी नाही का? माझं का बसले का नीट किती नाही का, बारीक बारीकच होते.
मस्त आहे, मस्त.
तू खालून जातो का? वरून जातो. दोन मस्त शेवळा आयला. इथं अजून एक राहिला र. इथं अजून एक आहे. हे जरा पराडील असं ते मित्रांनो. इथं कॅमेऱ्यात काय समज ना.
हे बघ खाली. दिसलं का? गप्प आहे. दिसलं नाही, रोज उतरलं खाली. दिसलं का? सरकलं डायरेक्ट खाली. तीन चार इथं जवळजवळ आम्हाला एका जागी चार शेवळा बसले. मोडून आले. येऊ दे. ते काढायचं उगाच राहिले. कांदे लावून पोते पोते गाडून. ते पोते गाडून. माती द्या मी वाळून नाही. मित्रांनो, कवा शेवाळ्याला कांदा असं गाडून टाका. जेणेकरून ते मरून जाणार नाही, मोर्चे परत शेवाळा बसेल.
चलो, तो विशाल जाणार आहे इथून खाली गवशीत गवशीत, खालचे बाजून मग वरचे बाजून. इथं परत एक शेवाळ आहे. इधर बहु परत एक ये या काढ आहे वरच. तुम्ही हेरा इथे ह्या एक शेवाळ आली चांगली का बसले रे आपल्या शेवाळा. ह्या गबाळ नसतात अजून, पण त्या गबाळात काय करणार आहे.
गबाळामुळे तेवढे खास कळाय मार्ग नाही ना. मोकर गबाळा मित्रांनो, इथं चांगली शेवळा राहत असतं. फक्त गबाळामुळं काय कळाय मार्गच नाही. इथं एक निघलाय. तर विशाल गेला खाली, आता माच काढी तू. असं इथं. बियांदाडा तू निघालाय फार. यार मस्त शेवाळ ग बसला. मोकर गबाळा आहे ना हेर तिट खाली या काय इकडून मोर आल्या इकडं मापार वरूनच देखलाय मित्रांनो शेवाळ. ये मोर. हा ये वा तिट वर ये रे हिट ह्या दिसला का तोंडा मोर तुझे वा तोंडा मोर ये मोर ये मोर अजून आणि वा ते पायाशी मोर ये इकडून थोडा राजूरच्या अंगून ये थोडा मोर ये रे दिसला का? <laughs>
अजून तिथं दिसताय नाही, समजताय ना.
बारीक बारीक आतेशी मग. हम्म परत या काय काय परत या काय लगेच तिथं दुसरा गवसला विशालला परत याक जेवत शिर चिर आयला मित्रांनो मा इथं पर गबाळात देखलंय शेवाळ गब्बाळात देखलंय मग पर काढणारच. नजर गेली म्हटल्यावर तर तुम्हाला दाखवतो मग कुठं देखलाय त्या शेवाळ. गबाळात नाही आज अरे पण त्या गबाळामुळे समजत नाही हेरा. हम्म माहीत पर्या गबाळात देखला.
ह्याच देखला तर का दुसरा वाटत ते काय लिखत लागणार या स्वतः वाटत वत्ती की काय अजून एक गवसलाय बोरी खाली. ते कबाळातून हेर ना धरून गवसला इथं माझ्या अगदी एकलाय बोरी खाली काटे. अयो बोचेलाय टोचला. तुटूनच आला मर झाले काटे माझा महिना. इथं या काय हेरा या उमरला या हे पर उमरला. गबाळा गुबाळातून हिंडायला लागत शेवळा गवशीत. इथं बरेच शेवळा वाय पण गबाळा नाही समजत. इथं हेर वाय वाले गबाळा बिबाळा नीटीन हेरा इथे या काय हे उमरलाय वाळ चाललाय पार. मित्रांनो विशाल या गवसला इकडं फार गबाळातून गवसलाय ते ना. अजून कुठं गबाळा दिसत का? इथं बरेच निघत असा पण अजून बारकालीच व्हायचा गबाळातून वर आल्याशिवाय नाही समजत. हम्म मोकर लोक काय हगले. विशाल मस्त भेटला या.
इथं हेच का कंची बांधायला गेले होते बरेच बघू ते आताच निघायला लागले नेमके. इथं गेल्या वर्षी चांगली शेवळा होती, पण औंधा अजून नाही निघली वाटत. इथं दोन बारीक निघाले शेवळा. हे रा हे अजून बारकालीचा हे मरू जाऊ दे हो काय नाही का, लईच बारकाले राहू दे. हम्म. भेटल एखाद्याला लक चांगला. चला आता दुसरीक जाऊन येऊ. मित्रांनो याला बरेच टायमानं इथे एक शेवाळा गवसलाय, चांगला शेवाळा आहे, अजून का उमलला नाही, त्याच्यामुळे त्या काय घालणार नाही, काढून घ्यावा आता आपण. पर उघडीला आहे, कोणाचं लक्षच गेलं नाही काय माहीत. आमचे मोहर एक टोळी येऊन गेली, त्याच्यामुळे काय गवसाची गॅरंटी वाटत नाही, पण तरी एक गवसलाय. तर आता आम्ही चाललो गाडीकडं. गाडीकडं जाता जाता बघू हिरो केवढी गवसता शेवळा. गबळाय पक्की आहे, त्याच्यामुळे शेवळा नाही दिसता. इथला काढून न्यायला वाटत या कोणतर पर खणेल दिसत. घ्या इथं इथलं पार खणून नेलंय. इथं म्हणे एक मठ्ठा वाय नेलाय, पण पक्का गब्बाळ आहे. गब्बाळातून नाही शेवळा दिसता. इथे या काय रे गब्बाळात हे काढाय तर इथे या गवसलाय पार शेजारून या खणून नेलंय, पण या राहिलंय इथं काढून नेलंय कोणतं हे रिक्त आहे.
पण ते आता नाही काढून नेलं, मागच काढून नेलं कोणतरी. त्या बिना उंदीचा शेवळा मस्त भाजी करा.
चलो आगे. इकडं नाही वाटत आहे काय. चल ते बाजूला जाय वाटत नाही हे काठीवर. तर आम्ही गाडी लावली आमची इकडं, आता चाललो गाडी का. मित्रांनो ह्या इथे एक चांगला शेवाळ निघलाय, मस्त शेवाळ आहे. हम्म भारी. मित्रांनो इथं चांगली शेवाळ राहत असता. हे इथे एक निघालंय पण बारीक आहे, ते राहू दे, मठ्ठा व्हायला मर राहू दे. हे इथे बारीक आहे, त्या मर राहू दे, मठ्ठा वाहू दे. ठणी मोकर गाबाळ आहे ना. ह्याला इथे हिंडून गेलो तरी आमच्याकडून शेवाळ राहिला तर अजून या काय वाटत इकडे का काय नाही ना शेवाळाच आहे. अजून इकडे कोणी कोण राहिलाय का? कवडा हिंडला तर दिसता ना. I I I
हम्म ते कलिंगडाला सारखं हेच लागत. ये जा, टाइम भेटला तर. <laughs>
हम्म. काय आहेत भाजी पुरते काय?
पुरती गजबू आहे दोन भाजीवरती त्यांना द्या दीडशे.